महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेत तालुक्यातील अनेक कार्यकर्ते, नेते व चाहत्यांनी उपस्थित राहून अजित पवार यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा देत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अनेक वक्त्यांना बोलताना अश्रू अनावर झाले होते. यावेळी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामदास झेंडे यांनी तालुक्यातील सर्व नेते एकत्र राहणे हीच अजित पवार यांना खरी श्रद्धांजली ठरेल असे सांगत एकतेचा संदेश दिला. विविध वक्त्यांनी अजित पवार यांचा शिस्तप्रिय स्वभाव, कार्यकर्त्यांशी असलेली आपुलकी, प्रशासनावर असलेला दरारा आणि सर्वसामान्य माणसाची कामे तत्परतेने मार्गी लावण्याची त्यांची पद्धत आठवली. युवा नेते, सहकार क्षेत्रातील पदाधिकारी, शेतकरी नेते व महिला नेतृत्व यांनी अजित पवार हे अभ्यासू, स्पष्टवक्ते व धडाडीचे नेतृत्व होते असे नमूद केले. सलग 11 वेळा अर्थसंकल्प सादर करणारे आणि 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवणारे अजित पवार यांच्या जाण्याने राज्याच्या राजकारणात कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. शोकसभेदरम्यान काही क्षणी भावनिक वातावरण अधिक गहिरं झाले. अनेकांनी घरातला कर्ता माणूस गेल्यासारखी भावना आहे असे सांगत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. एकूणच ही शोकसभा अजित पवार यांच्याविषयी असलेले प्रेम, आदर आणि त्यांच्या कार्याची उंची अधोरेखित करणारी ठरली.
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय दादा अचानक आपल्याला अशा पद्धतीनं सोडून जातील आणि अशा प्रकारचा प्रसंग आपल्यावरती ओढवला. अजूनही आपल्यामध्ये दादा नाही आहेत. समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये एवढ्या उंचीचा माणूस, एवढा मोठा माणूस असताना देखील प्रत्येकाची आस्थेने चौकशी करायची, विचारपूस करायची, सगळ्या गोष्टीमध्ये त्याला मदत करायची आणि पहाटे 6 वाजल्यापासून रात्री कितीही वाजेपर्यंत आलेल्या माणसाला मदत करायची, अशा प्रकारचा नेता आम्ही आमच्या आयुष्यामध्ये पाहिला नाही. ही फार मोठी अशी हानी आपल्या राज्याची, देशाची आणि आपल्या सर्वांची झालेली आहे. ओक्साबोक्शी त्या ठिकाणी रडत होता, कुणाला काही सुचत नव्हतं. आभाळ कोसळल्यागत सगळं राज्य सुन्न झालं होतं. परिसरामध्ये कुठेही कसलाही आवाज येत नव्हता. सगळीकडे शांतता, स्तब्धता आणि प्रत्येकाचं मन हेलकावत होतं. प्रत्येकाला आपला दादा गेला.
आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचा दादा गेला अशी भावना त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि आज आपण सर्वजण पोरके झालेलो आहोत. ही हानी कधीही न भरून येणारी हानी आपल्याला या 2-3 दिवसामध्ये आपण सर्वजण अनुभवतोय की गरीबातला गरीब माणूस असेल, सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी असतील, त्या सगळ्या माता भगिनी सुद्धा हळहळतात, हा माणूस जायला नको होता, अशा भावना आपल्या सर्वांच्या त्या ठिकाणी. परंतु नियतीने हे घडून आणलं आणि आपल्या सर्वांना अंधारात लोटलं. आणि म्हणून दादांच्या बद्दल आपण कितीही बोललो तर आज प्रत्येकाला असं वाटतं आपल्या घरातला करता माणूस गेला. अशा प्रकारच्या भावना आपल्या सर्वांच्या राज्यामध्ये व्यक्त झालेल्या आहेत. परंतु आता नियतीपुढे तुमचं आमचं काही चालू शकत नाही. म्हणून अशा या महान व्यक्तीला आज आपल्या तालुक्याच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
अचानकपणाने बातमी आली, दादांचा अपघात झाला आणि चौकशी केली तर सगळ्यांनी ज्यांना ज्यांना विचारलं त्यांनी सांगितलं जागेवरच अपघात झाला. एवढ्या अचानकपणाने दादा आपल्या सगळ्यांतून जातील हा विचारही आपल्या कोणाच्या मध्ये कधी नव्हता. एखादी अडचण निर्माण झाली तर त्या अडचणीच्या बाबतीत मनात कसलीच शंका आली नाही, का तर माहिती होतं तिथं दादा आहेत, गेले की आपली अडचण सुटणार. आता अडचण कुणाला सांगायची, अडचण कशी सोडवायची हा प्रश्नच खरं तर सगळ्यांच्या समोर. ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी इतके सगळे लोक आपल्या तालुक्यातले तिथं भेटले. थेट संबंध दादांशी असायचा. पाण्याच्या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही कारण अण्णांनी सांगितले, पण नदीच्या कोणत्या बंधाऱ्यात पाणी आलं आणि तिथून पुढे खाली कधी पाणी पोहोचणार आहे हे सुद्धा दादा स्पष्टपणाने लगेच सांगायचं. कारण नदीच्या पाण्याच्या बाबतीत खूप वेळा त्या विषयाच्या संदर्भात दादांशी संपर्क आला. ह्या बंधाऱ्यातून पाणी त्या बंधाऱ्यात कधी जाईल आणि कधी तुम्हाला पाणी मिळेल हे डायरेक्ट स्पष्टपणाने दादा सांगायचे. एवढा अनुभव दादांच्या जवळ होता. एखाद्या बारीक कार्यकर्त्यांनी कुठली सूचना केली की ती ऐकायची आणि त्याच्यात काय करता येईल याच्या बाबतीत दादांची भूमिका असायची. मला सवय होती, मी आपलं तोंडी काम सांगायचो. मला त्यांनी सांगितलं की तू तोंडी सांगितलं ना तेवढ्यापुरतंच फक्त ऐकलं जातं, लगेच एखाद्याचा फोन झाला तर आहे, नंतर त्याच्यावर कारवाई होईल याची खात्री नाही, इथून पुढे कागदावर काम आणत जा. आणि तिथून पुढे सवय लागली की कागदावर कामं घेऊन जायची. खूप आठवणी आहे, खूप प्रसंग आहेत ज्याच्यातून दादांनी नेहमी आशीर्वाद, ताकद देण्याचं काम केलं. कुणाच्याबद्दल ही कसलाही प्रसंग असला तरी दादा आठवणी काढायचे.
म्हणजे कार्यकर्त्यांची काळजी घेणारा नेता. मगाशी जसा बाळासाहेबांनी उल्लेख केला की अनेक पदांवरती काम करत असताना खरं तर त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळं त्या सगळ्या पदांना न्याय द्यायची भूमिका अत्यंत चोखपणानं ते सगळ्या पदांना न्याय द्यायचं काम ते निश्चितपणानं करत होते. आणि सगळं करत असताना राज्यातल्या कानाकोपऱ्याचा, चांद्यापासून बांद्यापर्यंतचा, त्यांच्या तोंडातलं वाक्य असायचं, चांद्यापासून बांद्यापर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कार्यकर्ता येऊ द्यात, त्या कार्यकर्त्याला नावानं हाक मारण्याची क्षमता असणारा नेता दुसरा कुणीच नाही. अजितदादाचा एकदा त्या कार्यकर्त्याशी संबंध आला की त्याला नावानं हाक मारणार, अशा पद्धतीचं एक अत्यंत बुद्धिमान असं नेतृत्व आहे. खरं तर मुख्यमंत्रीपदाची संधी 2004ला आली होती, दुर्दैवानं ती गेली. महाराष्ट्रामध्ये नंबर 1चे आमदार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले. 71 राष्ट्रवादी काँग्रेसचे होते, 69 काँग्रेस पक्षाचे होते. दादा मुख्यमंत्री होणार अशा पद्धतीचं सगळं वातावरण झालेलं होतं, मात्र ती संधी हुकली. ती जर संधी दादांना मिळाली असती तर महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवणारा नेता तो होता. आणि दादांनी निश्चितपणानं महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवरती नेऊन निश्चितपणानं ठेवला असता. पण त्या ठिकाणी दादा उपमुख्यमंत्री झाले. खरं तर उपमुख्यमंत्री होत असताना देखील त्यांची उपमुख्यमंत्री व्हायची बिलकुल तयारी नव्हती. ज्यावेळेस उपमुख्यमंत्री पहिल्यांदा झाले त्यावेळेस सुरेश अण्णा धस, मी आणि तटकरे साहेबांकडे जाऊन तटकरे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी मिळून दादांना सांगितलं की आता काही झालं तरी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दादा तुम्हीच घ्यायची. ते म्हणायचे मुख्यमंत्री व्हायचं. म्हणलं मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुम्हाला उपमुख्यमंत्री पहिल्यांदा व्हा, आणखी शिडी एक पायरी पाऊल वर टाकलं की पुढे जाता येईल. आणि उपमुख्यमंत्री झाल्यानंतर दादांना शामराव मी एक पत्र दिलं.
माझ्या डोक्यातली कल्पना म्हणून मी लिहिलं की तुम्ही गृह खात्याची जर जबाबदारी घेतली, काही वेळेस असा प्रसंग असायचा, आपण बोलायला लागलो की ते म्हणायचे आता तो विषय नको, म्हणून आपल्या मनातलं काय ते अगोदर सगळं पत्रात लिहून टाकायचं, पत्र मात्र ते बारकाईने सगळं वाचायचे. आणि मी
ते त्यांच्या परीने प्रयत्न करत होते ते सगळं थांबवण्याचा, पण आपली सुद्धा आता काहीतरी जबाबदारी आहे. सगळ्यांनी दादांबद्दल बरोबर काम केलं, सगळ्यांनी सगळं झालं, पण आता त्याच्या पुढे काय? दादा जाण्यानंतर आपल्या जबाबदाऱ्या खूप वाढल्यात. आपण बघतो आपल्या महाराष्ट्रातल्या या राज्यातल्या महिला सुद्धा खूप कर्तृत्ववान होत्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या जाण्यानंतर महाराणी येसुबाईंनी सुद्धा लगेच हातात कारभार घेतला होता, का तर हे राज्य कुणाच्या ताब्यात जाऊ नये म्हणून. अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा त्यांच्या सासऱ्यांनी लगेच महाराणी करून त्यांचा कारभार दिला होता. आज सुनेत्रा वहिनींवर सुद्धा एवढा मोठा दुःखाचा डोंगर, कुठल्या पत्नीला कुठल्या स्त्रीला आपल्या पतीच्या जाण्यानंतर एवढं धैर्य असतं सांगा बरं? हे सगळं कशासाठी? माझी माणसं एवढ्या वर्ष संघर्ष करून कमवलेलं हे सगळं साम्राज्य अचानक असं उघड्यावर ठेवणं, हे महाराष्ट्राचा प्रपंच, ही सगळी लेकरं बाळं उद्या हे सगळे कुणाच्या दारात जातील, दादा कुणाला म्हणतील आणि ह्यांचे प्रश्न कोण सोडवेल, म्हणून आज ते उभं राहिले. मला स्वतःला सुद्धा खूप त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टीचा. मी तर एक स्त्री आहे, मी ढसाढसा रडू शकतो. आदरणीय राजेंद्र दादा मधल्यामध्ये इतके 2 दिवसात ते असे झाले ना शांत. कधी आम्ही गेलो किंवा दादा भेटले तर राजेंद्रजी शिवाय ते बोलले नाही. सगळ्यांचा मान सन्मान करणं, सगळ्यांना आदर देणं, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांची काळजी घेणं, असा आपल्या घरातला एक मोठा दादा गेलाय महाराष्ट्राचा. पवार साहेबांचं वय झालंय, महाराष्ट्रात कुणाच्या तोंडाकडे बघणार आहे? आपल्याला सगळ्यांना सुद्धा खूप मोठी जबाबदारी दादांनी देऊन गेलेली आहे. मला तर कळत नाही त्या देवाची स्क्रिप्टच कोण लिहिते. एखादं नाटक, एखादं काय असतं ना ते फिल्म, त्याच्या आधी एक स्क्रिप्ट लिहिली जाते, कोणी कोणता रोल करायचा आहे आणि कसा करायचा आहे, कसं बोलायचं. हे देवाची स्क्रिप्टच कोण लिहितं मला कळत नाही. कसला संघर्ष, 3 दिवसात सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलं. दादा आले काय, त्यांचा विमानाचा ऍक्सिडेंट झाला काय, राग सावडली काय, लगेच शपथविधी काय, इतकं फास्ट आयुष्य कसं, म्हणजे काय चाललंय काही कळायलाच मार्ग नाही.
श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित सर्व बंधू भगिनी, दादांच्याबद्दल अनेक लोकांच्या मनात अनेक विचार असतात, येतात, परंतु दादांच्याबद्दल आता तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये अनेक प्रकारचे पक्ष आहेत, अनेक प्रकारचे नेते आहेत, परंतु दादा म्हणजे कार्यकर्त्यांचं सोनं करणारा नेता. इकडे दोन कारखानदार आपल्याकडे चेअरमन बसलेले आहेत, पण दादांच्याकडे कारखाने तर आहेत, पण आमदार करण्याची, खासदार करण्याची, मंत्री करण्याची फॅक्टरी असणारे नेते, समाज घडवणारे नेते, लाडक्या बहिणीला जीव लावणारे नेते, मग त्यांच्याबद्दल जेवढं जेवढं बोलू आपण तेवढं तेवढं कमी पडतंय. हरिदास साहेबांनी सांगितलं, माझा 1999 पासून संबंध. आबा, हे व्यासपीठ राजकारणाच्या विरहित व्यासपीठ आहे. दादा एका पक्षाचे नेते होते, परंतु त्यांनी कधीच पाहिलं नाही की हा माझाच आहे मग त्याचंच काम करायचं आणि याचंच काम करायचं, असं नाही. जो जाईल त्याच्यासाठी दादा होते, चांगल्यासाठी दादा होते, खराबसाठी सुद्धा दादा होते. या ठिकाणी 28 तारखेचा दिवस महाराष्ट्रासाठी काळा दिवस. आपल्या जिल्ह्याला दोन दुःख सुद्धा एवढ्याच मागच्या 5 वर्षामध्ये झालेत. आदरणीय अरुण काका, आदरणीय कर्डिले साहेब आणि 2026 उगवतं नाही तर लगेच दादा. म्हणजे आपण दुःखाच्यातून बाहेर पडायच्या आतच पुन्हा दुःख होतंय. आणि आता हे जे दुःख झालेलं आहे हे न भरून निघणारं दुःख आहे. आबा, सगळी यंत्रणा दिली, सगळं दिलं आणि चेअरमन केलं एका शेतकऱ्याच्या पोराला. म्हणजे ज्या ठिकाणी सगळे आमदार, मंत्री, खासदार त्या खुर्चीवर बसते त्या ठिकाणी मला बसवलं. ह्याच्यापेक्षा अजून त्यांनी काय करायला पाहिजे, रामदास सरांनी सांगितलं.
होते. पण कधीतरी आपला माणूस गेल्यानंतर जे दुःख होतं आणि त्यांची उंची काय होती हे सुद्धा आपल्या सगळ्यांना कळायला पाहिजे असतं. 29 सप्टेंबर दिवशी आदरणीय दादांचा दौरा श्रीगोंद्यामध्ये होता. त्या दिवशी सगळ्या रोडनी वांगदरीच्या रस्त्याचं उद्घाटन, आपल्या सगळ्यांची संयुक्तिक सभा, त्या दिवशी दादांच्या स्वागताचे बोर्ड सगळ्या श्रीगोंद्याभर लागले होते. आणि आज येताना बघितलं तो शब्द मी उच्चारू शकत नाही. त्यांच्या फोटोला हार घातलेला मी पाहू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या, आपण सगळेजण आज त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आलो आहोत. सगळ्यांच्या जवळ दादांच्या काहीतरी आठवणी आहेत. आदरणीय दादा, आदरणीय बापू यांचा सहवास दादांना लाभत असेल आधी, पण 2-3 वर्षापासूनच नागोडे परिवाराचा आणि दादांचा संबंध यायला लागला. या 2 वर्षात आदरणीय अजितदादा हे 2-3 वेळा घरी आले असतील आणि आम्ही 2-4 वेळा त्यांना भेटलो असेल. पण एवढ्या दिवसात जे दादांसोबतच्या सहवासामध्ये आम्हाला जे शिकायला, बघायला आणि किती उंचीचा माणूस असू शकतो, आभाळा एवढा उत्तुंग कर्तृत्वाचा असू शकतो, हे मी अनुभव. सगळ्यांनी तुमचे तुमचे प्रसंग सांगितले. नागोडेंच्याबद्दल तर बापूंच्या जाण्यानंतर जे सभागृहामध्ये बापूंच्याबद्दल बोललेली श्रद्धांजली असेल, त्यानंतर बापूंच्या पुतळ्याचं अनावरण, बापूंच्या कार्यक्रमाला दादांची हजेरी, आपल्या घरी 2 वेळा जेवायला ज्यावेळेस दादा आला, साधं सुधं जेवण जेवणारा माणूस, दोन्ही वेळा भाकरी, 2-3 गोष्टी ज्या दादांना आवडल्या तर मला सांगितलं, ताई मला डब्यात घालून द्या, आणि ती घेऊन पण गेले. दिग्विजयवर मध्ये प्रसंग झाला म्हणून फोन आला, दिग्विजयला काय झालं, त्या PIला फोन केला, पोलीस स्टेशनला, SPना, त्या मुलांवर कारवाई करायला लावली. दिग्विजयचा वाढदिवस होता, त्याच्यासाठी फोन आला. ज्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, मी दादांना एकच शब्द सांगितला, दादा नागोडे खूप सरळ माणसं आहे, आदरणीय बापूंच्या जाण्यानंतर आमच्यावर कुणाचं छत्र नाहीये, तुम्हीच आता आमच्यासाठी सर्वे सर्व आहे. राजेंद्र दादा खूप संयमी आणि मृदू नेते आहे, तुम्हाला त्यांच्याकडे लक्ष ठेवावं लागेल. माझ्या दोन्ही लेकरांवर, आमचा कृष्ण असेल, दीपक शेठ असतील, यांच्या सगळ्यांवर तुम्हाला डोक्यावर हात ठेवावा लागेल. एकच वाक्य होतं, ताई तुम्ही काळजी करू नका, मी आहे. हे जे काही सगळ्या गोष्टी होत्या ना, हे फक्त मी नाही, अख्खा महाराष्ट्र अनुभवतोय. पण मला एक नेहमी वाटतंय, की आज महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत, जेवढ्या जिल्ह्यामध्ये जेवढे नेते आहेत, तिथली सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पाटपाण्याची व्यवस्था असेल, राजकीय असेल, सहकार असेल, शिक्षण असेल, कोणता पक्षातला कोणता नेता कुठं होता, आता कुठं आहे, तो कोणत्या पक्षातून निवडून आलता, किती मताने आला होता, त्यांचं नाव काय होतं, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती प्रत्येक तालुक्यातली, 36 तालुके, 336 जिल्हे, 355 तालुके महाराष्ट्रात आहेत. या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या सर्वसामान्य कुटुंबापासून नेत्यांपर्यंतची माहिती असणारा नेता आज आदरणीय दादा होते आणि ते आज आपल्यातमध्ये नाही आहेत. तुम्ही सगळे खूप जाणकार आहात, सगळ्यांना खूप मोठी माणसं आहात, मंचकावर बसलेली, समोर बसलेली तरुण आहेत, सगळे आमच्यापेक्षा ज्येष्ठ पण आहेत काही. पण मला एक प्रश्न नेहमी पडला कालपासून की महाराष्ट्रात मोठं म्हणून घेण्यासाठी किंवा खूप चांगला माणूस होतो म्हणून घेण्यासाठी मरावं लागतं का? जोपर्यंत दादा होते तोपर्यंत त्यांची किंमत कुणाला कळली नाही. जाण्यानंतर तुम्ही सगळे म्हणता मोठे होते, आणि जर कळली असेल आणि असती तर बऱ्याच लोकांची, बऱ्याच पक्षांची माणसं बिनविरोध निवडून आली मागच्या इलेक्शनमध्ये. दादांच्या पक्षांची का नाही आली? का बरं? एवढं दादांनी रात्रंदिवस करून एवढ्या सभा घेतल्या, एवढं सगळं फिरले आणि मग त्यांची माणसं निवडून आली. आपल्याला सुद्धा, आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्र हा मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे किती मोठा इतिहास आहे.
आमच्या परिवाराकडे मी पाहत असताना आमच्या परिवाराने 7 वेळा पराभव स्वीकारला आणि माझ्या मनाला सारखं वाटायचं की सरळ माणसाचं राजकारण, स्पष्ट बोलणाऱ्या माणसाचं राजकारण काम होत असेल तर हा म्हणणाऱ्या माणसाचं नाही होत नसणार तर नाही म्हणणाऱ्या माणसाचं राजकारण राहिलेलं नाही आहे. पण अजितदादांच्या सहवासात गेल्यापासून कुठंतरी मनाला धीर भेटला की अजून देखील चांगल्या माणसाचं राजकारण जिवंत आहे आणि चांगल्या माणसांनी जर त्यांचं चांगलं कर्तृत्व गाजवून दाखवलं तर त्यांना लोकंसुद्धा कुठे ना कुठे संधी देतात.
मला <clears throat> वैयक्तिक जो अनुभव लागला, खरं तर 27 तारखेला कामानिमित्त मी मुंबईमध्ये होतो आणि त्या दिवशी संध्याकाळी मी ढिकले साहेबांना फोन लावला की आमच्या कॉलेजच्या कामासंदर्भात मला अजितदादांची भेट घ्यायची आहे. मला अजितदादांची एकांत वेळ तुम्ही अजितदादांना विचारून द्या. मला अर्ध्या तासाने ढिकले साहेबांचा फोन आला. ढिकले साहेब म्हणले की अजितदादांनी सांगितलंय त्याला सांग तू बारामतीला ये, इथं मला गडबडीत तुला भेटता येणार नाही. पण कधी वाटलं नव्हतं दुसऱ्या दिवशी अजितदादांची भेट अशी होईल म्हणून. अजितदादा शेवटचं असं भेटतील म्हणून कधी वाटलं नाही. खरं तर महाराष्ट्रातला आज काम करणारा माणूस गेला. सहकार क्षेत्र असेल, शेतकऱ्यांचे काम असतील, मंत्रालयातले विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, अखंड महाराष्ट्राची बारीक ना बारीक गोष्टीचा जाण असणारा एक नेता आज आपल्यातून गेला. निश्चित खरंच अजितदादांची जागा कोणी भरून काढू शकत नाही, पण आज अजितदादांच्या पावलावर पाऊल टाकून जर आपण काम केलं तर आपल्या सर्वांना निश्चितच कुठं ना कुठं आपल्यामध्ये अजितदादा आपल्या जिवंत राहतील. मला अजून एक प्रसंग आपल्या सर्वांना सांगायला आवडेल. मी राजकारणाला आज राजकारणाचा विषयमध्ये आणत नाही. मी मध्यंतरी अजितदादांना भेटल्यानंतर इच्छा व्यक्त केली की दादा मला जिल्हा परिषद निवडणूक करायची इच्छा आहे. मला दादा त्यावेळेस खवळले की तुझं वय काय, तू शिक्षणाकडे लक्ष दे आणि ह्या सगळ्या भानगडींमध्ये पडू नको, तुला ह्या सगळ्या गोष्टी करायला अजून वेळ आहे. पण मी बाहेर पडत असतानाच मला मुसळे साहेबांनी परत आतमध्ये बोलून घेतलं आणि अजितदादा त्यांच्या शैलीमध्ये मला विचारायला लागले की तुमच्या गटामधले गावं किती आहेत. मी त्यांना सांगितलं की दादा आमच्या गटामध्ये 8-9 गावं आहेत. तर मला अजितदादांनी त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं की मी तुला निधी देतो आणि चुटकी वाजवून सांगितलं की तुझ्या कार्यकर्त्यांना दाखव अजितदादांचा कार्यकर्ता काय काम करू शकतो. आज अजितदादा राहिले नाहीत, पण पुढच्या सोमवारी शुक्रवारी ते प्रमा मंजूर होऊन येतील.
काही दिवसांपूर्वी जेव्हा अशोक बापू पवारांच्या कारखान्याची निवडणूक होती, अजितदादा तिथं आले होते आणि अशोक बापू पवारांच्या मुलांनी भाषण केलं आणि शेवटी अजितदादा भाषण करताना म्हणाले की मुलांनी वडिलाच्या पावलावर पाऊल टाकून काम करतोय. माझं एक स्वप्न स्वप्नच राहिलं. मला नेहमी वाटायचं की अजितदादा आमच्या इकडे कार्यक्रमाला आल्यानंतर, माझं भाषण ऐकल्यानंतर मला म्हणतील की पुराणे आजोबांच्या आणि वडिलांच्या पावलावर पाव टाकून आज पोरगा समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतोय. पण आज ह्या सगळ्या आठवणी मागं पडून गेल्या आणि आज काहीच राहिलं नाही. नागवडेंनी त्यांचं सर्व सर्व सोडून अजितदादांचा प्रवाह निवडला होता, पण आज पुढं बघितलं तर सगळा अंधार दिसतोय. आज पुन्हा नागवडे परिवार कोरका पडल्यासारखा वाटतोय. पण अजितदादांनी जी आमची सांगड घालून दिली ती सांगड आम्ही एकत्र ठेवून श्रीगोंदा तालुक्याला विकास घडवण्याचं काम करू अशी मी इच्छा व्यक्त करतो, कारण की खरं तर तीच अजितदादांना खरी श्रद्धांजली राहील. मी काल एक वाक्य लिहिलं होतं, खरं तर शेवटी मी तेवढंच बोलतो. सांगण्यासारख्या अनंत आठवणी आहेत, पण ते ऐकून माझं दुःख कोणी कधी हलकं करू शकत नाही, कारण की माझ्या देव्हाऱ्यातला देव हरवलाय, तो मला कधी कोणी शोधून देऊ शकत नाही आणि माझं दुःख कधी हलकं होऊ शकत नाही. ते दिवशी बारामतीच्या माळरानावरती महाराष्ट्राचं स्पष्ट, परखड, रुबाबदार राजकारण संपलं आणि आता राजकारणामध्ये जी हुजुरी करून काम करणाऱ्याला माझ्या शुभेच्छा आणि अजितदादांना श्रद्धांजली व्हायची ताकद माझ्यामध्ये नाही. ईश्वराने फक्त आमच्या देवाला सुखरूप ठेवावं एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
परंतु नियतीचा खेळ आहे, त्या नियतीच्या पुढं कोणाचं काही चालत नाही असं आपण म्हणतो. जीवनामध्ये एवढं काम त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केले की कार्यकर्ते त्यांनी जमा केले. अनेक वेळा प्रसंग सगळ्याच या व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाचा कोणत्या ना कोणत्या मार्गे दादांसंगे संबंध आला. कारण बारामती, दौंड आणि त्यांचा असताना आजूळ देवळाली हा प्रवास त्यांचा कायमस्वरूपी आपल्या रस्त्याने राहायचा आणि त्याच्यामुळं दादांचे संबंध सर्वांशीच त्या ठिकाणी आले. एक माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा दादांच्या फार जवळ त्या ठिकाणी गेलेला आहे.
मी पाहिलं दादांची कामाची पद्धत. प्रत्येक माणसाने किती मोठा छोटा कार्यकर्ता असो, त्यांनी दिलेला कागद त्याच्यावरती काय लिहिलं ते प्रत्येक बारकाईने पाहणं आणि त्याच्यावरती काम होणार किंवा होणार नाही ते डायरेक्ट त्या ठिकाणी तोंडावर सांगणं. कधी माणसाला कामासाठी दोन वेळेस त्या ठिकाणी हेलपाटे घालायची पाळी मला तरी वाटतं कधी आली नसत. असं इतकं काटेकोरपणे काम करायचे.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.